नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, My Commerce Lab या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये बँकिंगवर आधारित दहा महत्त्वपूर्ण बहुपर्यायी प्रश्न यावर चर्चा करणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे प्रश्न कॉमर्सचे विद्यार्थी, बँकिंग परीक्षा देणारे विद्यार्थी, अकाउंटिंग, त्याचबरोबर स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ उपयुक्त आहे. चला तर मग जास्त उशीर न करता आपण आज बँकिंगवर आधारित महत्त्वाचे दहा बहुपर्यायी प्रश्न यावर चर्चा करूयात. पहिला प्रश्न बघा विद्यार्थ्यांनो, एन पी सी आयचे पूर्ण रूप काय आहे? एन पी सी आयचं फुल फॉर्म आपल्याला या ठिकाणी विचारलं आहे. बघा option option A National Payment Corporation of India, option B National Public Credit Institute, option C National Policy for Credit Institutions. विद्यार्थी मित्रांनो, असे उत्तर बघत असताना जेव्हा फुल फॉर्म विचारतात त्यावेळेस त्याचे ऑप्शन अगदी बारकाईने व्यवस्थित पाहून काळजीपूर्वक टिकमार्क करणे गरजेचे आहे, कारण काही ठिकाणी आपल्याला सेम सेम ऑप्शन्स दिसू शकतात. ठीक आहे, तर बघा विद्यार्थ्यांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे एन पी सी आय याचं फुल फॉर्म आपल्याला National Payments Corporation of India म्हणजे ऑप्शन ए. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे option A, National Payments Corporation of India. त्यानंतर पुढे पाहूयात प्रश्न दुसरा, L I B O R LIBOR म्हणजे काय? त्याचं फुल फॉर्म आपल्याला सांगायचं या ठिकाणी. L I B O R याचं फुल फॉर्म आपल्याला या ठिकाणी विचारलं आहे. ऑप्शन पहा, option A London Interbank Offered Rate, option B Local Indian Bank Official Rate, option C Legal International Bank Rate. बघा मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे लंडन इंटरबँक ऑफर्ड रेट म्हणजे ऑप्शन ए. ऑप्शन ए या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे लंडन इंटरबँक ऑफर्ड रेट. त्यानंतर पुढे पाहूयात प्रश्न क्रमांक तीन, बघा विद्यार्थी मित्रांनो, नॉस्ट्रो अकाउंट म्हणजे काय? ऑप्शन पहा, परकीय देशातील बँकेकडे भारतीय बँकेचे खाते, ऑप्शन बी ग्राहक खाते, ऑप्शन सी सरकारी खाते आणि option D none of the above. बघा विद्यार्थ्यांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए, म्हणजे काय? परकीय देशातील बँकेकडे भारतीय बँकेचे खाते असणे, म्हणजे फॉरेन कंट्रीमध्ये आपल्या भारतातील लोकांचे अकाउंट त्या बँकेत असणे, बरोबर आहे. Indian banks account with foreign bank. तर अशा पद्धतीनं नॉस्ट्रो अकाउंट म्हणजे परकीय देशातील बँकेकडे भारतीय बँकेचे खाते, याला आपण नॉस्ट्रो अकाउंट असं म्हणतो. पुढे पाहूयात प्रश्न क्रमांक चार, Bank of Hindustan. Bank of हिंदुस्तानची स्थापना कधी झाली? बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्या देशातील सर्वात जुनी बँक कुठली आहे तर bank of Hindustan. Bank of Hindustan ही देशातील सर्वा सर्वात जुनी बँक आहे. ऑप्शन पहा, एकोणीसशे पस्तीस, अठराशे सहा, एकोणीसशे सत्तेचाळीस आणि सतराशे सत्तर. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी सतराशे सत्तर. बँक ऑफ हिंदुस्तान या बँकेची स्थापना सतराशे सत्तर या साली झाली होती. त्यानंतर पुढे पाहूयात प्रश्न क्रमांक पाच, भारतातील पहिली आधुनिक बँक कोणती आहे? भारतातील पहिली आधुनिक बँक कोणती आहे? ऑप्शन पहा, Bank of Bengal, Punjab National Bank, Central Bank of India आणि अलाहाबाद बँक. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे भारतातील पहिली आधुनिक बँक कोणती आहे तर bank of Bengal, option A. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे option A Bank of Bengal, भारतातील पहिली आधुनिक बँक. पुढे पाहूयात प्रश्न क्रमांक सहा. प्रश्न क्रमांक सहा, स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजेच S B I. S B आयचं फुल फॉर्म देखील आपल्याला पेपरला विचारला जाऊ शकतो. एस बी आयचं full form State Bank of India हे आपला आपणा सर्वांना माहिती आहे. एस बी आय त्याचं full form State Bank of India. State Bank of इंडियाची स्थापना कधी झाली? एकोणीसशे पन्नास, एकोणीसशे पंचावन्न, एकोणीसशे एकोणपन्नास, एकोणीसशे पस्तीस. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी एकोणीसशे पन्नास. ऑप्शन बी एकोणीसशे पन्नास, एकोणीसशे सॉरी ऑप्शन बी एकोणीसशे पंचावन्न. एकोणीसशे पंचावन्न या साली स्टेट बँक ऑफ इंडियाची स्थापना झालेली आहे. एकोणीसशे पंचावन्न लक्षात ठेवा व्यवस्थित, एकोणीसशे पन्नास नाही आहे, एकोणीसशे पंचावन्न, एकोणीसशे पंचावन्न या साली एस बी आयची स्थापना झाली होती. त्यानंतर पुढचा प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक सात, भारतातील पहिली पूर्ण भारतीय मालकीची बँक कोणती? भारतातील पहिली पूर्ण भारतीय मालकीची बँक कोणती? ऑप्शन पहा, Punjab National Bank, Allahabad Bank, Imperial Bank आणि कॅनरा बँक. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे option A Punjab National Bank. भारतातील पहिली पूर्ण भारतीय मालकीची बँक कोणती आहे तर ती पंजाब नॅशनल बँक. त्यानंतर पुढे पाहूयात प्रश्न क्रमांक आठ. आठवा प्रश्न बघा, भारतातील पहिली सार्वजनिक क्षेत्रातील बँक कोणती? बघा विद्यार्थी मित्रांनो, काय विचारलं आपल्याला, पहिली पब्लिक सेक्टर बँक आहे ती कोणती आपल्याला ओळखायचं आहे. ऑप्शन एस बी आय म्हणजे State Bank of India, R B I म्हणजे रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आणि पंजाब नॅशनल बँक आणि त्यानंतर I C I C I. हे तर प्रायव्हेटमध्ये येतं, हे तर ऑप्शन कट झालं. बघा मित्रांनो, क्वेश्चन सोडत असताना असे काही प्रश्न देखील ऑप्शन देखील बघणं गरजेचं आहे. I C I C I bank private आहे, आपल्याला विचारले पब्लिक सेक्टर आहे, त्यामुळं हा ऑप्शन ऑटोमॅटिक कट होतो. बघा, पहिली पब्लिक सेक्टर बँक आहे ती S B I, State Bank of India. त्यानंतर पुढे पाहूयात प्रश्न क्रमांक नऊ, भारतातील पहिली डिजिटल बँक कोणती आहे? बघा विद्यार्थ्यांनो, भारतातील पहिली डिजिटल बँक कोणती आहे असा प्रश्न विचारला आपल्याला. Option A Airtel Payments Bank, त्यानंतर Paytm bank, S B I आणि I C I C I bank. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे option A Airtel Payments Bank. Airtel Payments Bank ही भारतातील पहिली डिजिटल बँक आहे, त्यामुळे त्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन ए. शेवटचा प्रश्न पाहूयात आजच्या व्हिडिओमधला, प्रश्न क्रमांक दहा, एअरटेल पेमेंट्स बँक कधी सुरू झाली? म्हणजे स्थापना कधी झाली बघा, Airtel payment bank, Airtel payment बँकची स्थापना ऑप्शन पहा दोन हजार सतरा, दोन हजार पंधरा, दोन हजार अठरा आणि दोन हजार सोळा. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे एअरटेल पेमेंट बँक हे दोन हजार सतरा साली सुरू झाले आहे, दोन हजार सतरा. म्हणून या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए दोन हजार सतरा. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आज आपण या व्हिडिओमध्ये बँकिंगवर आधारित दहा महत्त्वपूर्ण बहुपर्यायी प्रश्नांचं या ठिकाणी आपण चर्चा केली. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, त्याचबरोबर आपल्या जास्तीत जास्त मित्रापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, शेअर करा आणि आपण जर My Commerce Lab या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर या पेजला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून पुढील नोटिफिकेशन आपल्यापर्यंत वेळेवर पोहोचतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, My commerce lab या नावाने टेलिग्राम चॅनल आहे, तुम्ही तिथंही जॉईन होऊ शकता. तिथं जॉईन व्हा, जेणेकरून तुम्हाला सर्व अपडेट त्या माध्यमातून मिळतील. नोकर भरती, जाहिराती, नोट्स, व्हिडिओचे काही पॉईंट्स महत्त्वाचे, हे सगळे तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर पाहायला मिळतील. त्यामुळे तुम्ही तिथं जॉईन व्हा. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. त्याचबरोबर तुम्ही डायरेक्ट टेलिग्राम चॅनलमध्ये सर्च बॉक्समध्ये My Commerce Lab असं सर्च करा, तुम्ही तिथून तिथूनही तुम्हाला जॉईन होता होईल. चला आपण आता या ठिकाणी थांबूया. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. सर्वांना मनापासून धन्यवाद.